NCP पवारांचा एक खासदार आणि चार आमदारांचे अजितदादांशी गुफ्तगू, झेडपीबाबत झाला मोठा निर्णय. महापालिका निवडणुकीतील पराभवानंतर राष्ट्रवादीने सोलापूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक एकत्र लढण्याचा निर्णय घेतला असून अजित पवार यांच्या भेटीत रणनीती ठरली आहे. याकडे सगळ्यांचे लक्ष वेधले आहे. महापालिकेतील नामुष्कीजनक पराभवानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र लढवण्याचा निर्णय घेतला आहे. सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे चार आमदार आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी शनिवारी रात्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. या भेटीत झेडपी आणि पंचायत समितीची निवडणूक एकत्रितपणे लढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादीचे बालेकिल्ला असलेल्या पश्चिम महाराष्ट्रात पक्षाचे पानिपत झाले आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या गोविंदबागेतील भेटीनंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका एकत्रितपणे लढवण्याचा निर्णय झाला आहे. त्या भेटीला अजितदादासह जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आदीसह प्रमुख नेते उपस्थित होते. दोन्ही पवारांच्या शनिवारी सकाळच्या भेटीनंतर सायंकाळी सोलापुरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, करमाळ्याचे आमदार नारायण पाटील, माळशिरसचे आमदार उत्तम जानकर, माढ्याचे आमदार अभिजित पाटील आणि मोहोळचे आमदार राजू खरे यांनी अजितदादांची भेट घेतली. यावेळी दोन्ही पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, वसंतराव देशमुख हेही उपस्थित होते. या भेटीत सोलापूर जिल्हा परिषदेच्या 68 आणि पंचायत समितीच्या 136 जागा एकत्रितपणे लढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या जागेचे वाटपही झाले आहे. ते योग्य वेळी जाहीर करण्यात येणार आहे. तसेच भाजप सोडून इतर पक्षासोबत युती आघाडी करण्याचा निर्णय स्थानिक नेत्यांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे त्या त्या गटातील संबंधित पक्षांची ताकद पाहून स्थानिक नेते आघाडी किंवा युतीचा निर्णय घेऊ शकतात. ज्या जागेवर एकमत होणार नाही त्या ठिकाणी दोन्ही पक्षात मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. निवडणुकीनंतर या दोन्ही पक्षांचे सदस्य एकत्र येणार आहेत, असेही या बैठकीत ठरलं आहे. नगरपालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादीचे अकलूज वगळता इतरत्र प्रभाव दिसून आला नाही. सोलापूर महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा एक नगरसेवक निवडून आला आहे, तर शरद पवार यांच्या पक्षाला एकही जागा मिळालेली नाही. त्यामुळे अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाल्याने दोघांनी एकत्र येऊन निवडणूक लढविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.